झोपडपट्टी पुनर्वसन समितीने दुसऱ्या दिवशी आंदोलनाची तीव्रता वाढवली आहे. झोपडपट्टीधारक महिलांनी रस्त्यावर चुली मांडून स्वयंपाक करत मनपा प्रशासनाच्या आडमुठ्या भूमिकेचा निषेध केला आहे. जर आज दिवसभरात लेखी आश्वासन मिळाले नाही तर उद्या संबंधित अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करणार असल्याचा इशारा अध्यक्ष सुजित काटे यांनी दिला आहे. तसेच मागण्या मान्य न झाल्यास मनपा मुख्यालयातील ध्वजारोहण समारंभास चड्डी बनियान घालून मानवंदना देऊ, असंही काटे यांनी सांगितले.
आज या ठिकाणी आम्ही सर्व झोपडपट्टीधारक तीव्र स्वरूपातून या ठिकाणी आमच्या व्यथा मांडतोय. आमच्या माता भगिनी या ठिकाणी येऊन रस्त्यावर चुली मांडून या ठिकाणी स्वयंपाक करून त्यांचा उदरनिर्वाह करतायत, त्यांचे पोट भरतायत या ठिकाणी. तरी सुद्धा हे प्रशासन, हे सुस्त प्रशासन या ठिकाणी आमची दखल घ्यायला हे आलेलं नाही आहे, याचा आम्ही खेद करतोय. आणि जोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी आम्हाला त्यांनी येऊन ठामपणे लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही हटणार नाही. भले आमचा प्राण गेला तरी चालेल, पण या ठिकाणी 26 तारखेला तुम्ही ज्या ध्वज फडकावाल त्या ध्वजाच्या समोर आम्ही चड्डी आणि बनियान या ठिकाणी तुमच्या समोर तुमचा निषेध व्यक्त करू. आज दिवसभरात या प्रशासनानं जर दखल नाही घेतली तर उद्या सकाळपर्यंत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल या ठिकाणी आम्ही करू, एवढी या ठिकाणी मी या ठिकाणी त्यांना विनंती करतोय. आणि जरा सुद्धा त्यांना जर लाज असेल, लज्जा असेल तर या ठिकाणी येऊन आमच्या न्याय मागण्या ज्या आहेत त्या न्याय मागण्या आमच्या काही वेगळ्या नाही आहेत. या सर्व मागण्या आमच्या शासनाला धरून आहेत, प्रशासनाला धरून आहेत.
तर आम्ही काही महापालिकेच्या उतार्यावर नाव लावा असं म्हणत नाही, तर आम्ही राहत असलेल्या हक्काच्या घराचे उतारे द्या, ही आमची मागणी आहे. ती मागणी तात्काळ पूर्ण करा, अन्यथा आंदोलनाची व्याप्ती वाढवू, असा इशारा संघटक प्रमुख सूरज पवार यांनी दिला.
सकाळपासून चक्कर मारायला लागले, बीपी कमी झाला त्यांचा, तरी सुद्धा प्रशासन, मुजोर प्रशासन लक्ष देत नाही आहे.
आणि आम्ही काय तुमच्या प्रॉपर्टी मागत नाही, जे आमच्या हक्काचं आहे तेच आम्ही मागालो तुम्हाला. तुम्हाला आम्ही काय तुमच्या सातबारा आमच्या नावावर करा म्हणत नाही. आज आमचे 70-80 वर्ष झाले आम्ही ज्या ठिकाणी राहतो कायद्यानं पण त्यात तरतूद केलेलं आहे, त्याच घर आमच्या नावावर करा म्हणून आम्ही मागणीसाठी बसलो आहे, तरी तुम्हाला लाजा वाटत नाही आणि तुम्ही आमचा अंत बघू नका. आज एवढ्या स्वरूपात इथं लोक आले आहेत. आता अनेक लोकांना अजून कळलं नाही की उपोषणाला आम्ही बसलोय. त्या लोकांना जर कळलं तर महापालिका पण कमी पडेल एवढं.
तर मनपा प्रशासन आमचे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करीत आहे, पण त्यांचा डाव आम्ही उधळून लावू, असा इशारा उपाध्यक्ष रवी सदामते व श्रीराम सासने यांनी दिला आहे.
कालपर्यंत आम्हाला आश्वासन आत्ता देतो, मग देतो, तुमच्या मागण्या मान्य करतो अशा पद्धतीचं आम्हाला आश्वासन देत होते. परंतु या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एकमेकावर ढकलून हे कामकाज पुढे नेण्याचा प्रयत्न करायला लागले आहेत. आमचं आंदोलन हाणून काढायचा प्रयत्न करायला लागलेले आहेत. तरी मी या प्रशासनाला सांगू इच्छितो, प्रथमतः तुमचा आम्ही धिक्कार करतो आणि हा निर्लज्जपणाचा जो प्रयोग झालेला आहे, तुम्हाला वाटत असेल की आमचं आंदोलन मोडीत काढता येईल, असं होणार नाही. आता याच्यापेक्षाही आपल्याला तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागणार आहे. एवढं.
तोंडात पाण्याचा थेंबही न घेता आपलं उपोषण सातत्य ठेवलेलं आहे आणि या ठिकाणी आज दुसरा दिवस संपला आणि आज जर दिवसभरात निर्णय नाही झाला तर उद्या आमचे अध्यक्ष बोलल्याप्रमाणे येणाऱ्या 26 जानेवारीच्या ध्वजवंदनासमोर लोक नवीन नवीन पोशाख घालून ध्वजाला सलाम करतात, पण झोपडपट्टीधारक अजूनही स्वतंत्र पूर्व काळाप्रमाणे चड्डी आणि बनेलवर नगण्य स्थितीमध्ये ध्वजाला सलाम करण्यासाठी या ठिकाणाहून आम्ही जाणार आहोत.
तर आज रस्त्यावर चुली मांडल्या आहेत, उद्या मात्र याच चुली महापालिकेतील प्रत्येक कार्यालयात पेटवू, असा इशारा भाजप नेत्या गीता पवार, कल्पना काटे यांनी दिला आहे.
आज आम्ही रस्त्यावर चूल बसलेला आहे, भाकऱ्या रोड रोड आले तर घर घर महिलांना सगळ्यांना घेऊन आम्ही बाहेर तर रस्त्यावर करून काय नाही. एक तर सात पर्यंत नाव लावलं नाही, काही केलं पण नाही आणि आमची मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे हेच विनंती आहे. आज रस्त्यावर चूल मांडला, आज आम्ही तिथं महानगरपालिकेत उद्या जाऊन आम्ही चूल मांडणार आहे.
तर आंदोलनकर्ते सुजित काटे, सूरज पवार, रवी सदामते यांच्या प्रकृतीला काही बरे वाईट झाले तर आम्हीही आत्मदहन करू, असा इशारा आंदोलक महिलांनी दिला आहे.
आज जे उपोषण इथं चालू आहे 2 दिवस झालं, त्यामध्ये काटे साहेब आणि पवार साहेब आणि सदामते साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत. जर यांच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर आम्ही सुद्धा महिला मागं सरणार नाही, आम्ही आत्मदहन करायला इथं तयार आहोत.
मागण्या मान्य केल्या नाहीत तर आज आमच्या महिला रस्त्यावर घातल्या, पण आम्ही थोड्या वेळात त्या चुली ऑफिसमध्ये घालू आणि आज आमचं काम पूर्ण केल्यास आम्ही इथून जाणारच नाही, कारण मागून जर देत नसतील तर आम्ही हिसकावून घेऊ आणि घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच म्हणतोय, अरे कोण म्हणतोय देत नाही, अरे कोण म्हणतोय देत नाही,
हे मला 10 वरी झालं पॅरेज होऊन आमच्याकडे कोण दाद घेत नाही. एवढं साहेब लोक निवडून आलं, आमच्या गरिबांचं कोण मान्य करत नाही.
जागासाठी, घरसाठी जो आम्ही झोपडपट्टीमध्ये राहतो, आम्हाला द्यायलाच पाहिजे.
याप्रसंगी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला. यावेळी आनंद लेंगरे, प्रियानंद कांबळे, निर्भय काटे, भाजप नेत्या कल्पना काटे, गीता पवार यांच्यासह समस्त चिंतामणीनगर, संजयनगर, दुर्गानगर, टिंबर एरिया आणि शहरातील झोपडपट्टीधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चालू तिथं थांबलेले आपल्या बंधूंना विनंती आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.